सणासुदीमध्ये स्पेशल भाजी करायची म्हटली की आपण पनीरचीच भाजी स्पेशल म्हणून करत असतो. तर आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये साधी सोपी अशी भाजी पाहणार आहोत. तर घरगुती साहित्यामध्ये तयार होते, पण टेस्ट अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखीच आहे. तर यासाठी इथे मी घेतलेले आहेत बटाटे. तर हो, आज आपण बटाट्यापासून अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी भाजी पाहणार आहोत. तर याची साल काढून आपल्याला त्याच्या चकत्या करून घ्यायच्यात आणि पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी चकत्या केलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप करून घ्यायचे आहेत आणि हे आपण साईडला ठेवून देऊया. इथे मी वाटणाची तयारी करून घेतलेली आहे. लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि टोमॅटो घेतलेला आहे. तर इथे वाटण कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाने करून घेऊ शकता. आणि सोबतच इथे मी 5-6 काजू भिजत घातलेले आहेत. साधारण 15 मिनिटं आपल्याला काजू भिजवून घ्यायचे आहेत. आता पुढे काय करायचं आहे, गॅसवर आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला साधारण 2 चमचे इतकं तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे बटर वापरलं तरी देखील चालेल, पण आपण घरगुती पद्धतीने करत आहोत त्यामुळे इथे मी तेलाचाच वापर केलेला आहे. काळी मिरी आणि लवंग घालून घेतले आणि लगेच यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या, आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि आपण जो कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. इथे मी 4 जणांसाठी भाजी करत आहे, त्यामुळे हे प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल तर याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे त्यानुसार इथे तुम्ही मसाल्याचं प्रमाण ठेवू शकता. 2-3 मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. जास्त डार्क आपल्याला कांदा करायचा नाहीये. इथे बऱ्यापैकी सॉफ्ट झाला की यामध्ये आपण जो टोमॅटो चिरून घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे आणि सोबतच यामध्ये मी पाव चमचा मीठ घालून घेणार आहे, कारण आपल्याला टोमॅटो हा पटकन शिजण्यासाठी इथे मी मिठाचा वापर केलेला आहे. याने पटकन टोमॅटो शिजला जातो. तर मीडियम गॅसवर हे मसाले आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता छान आपला टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. मसाला आपला थंड होतोय तोपर्यंत काय करायचंय, तोच पॅन मी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्याच तेलामध्ये आपण जे बटाट्याच्या चकत्या करून घेतल्या होत्या त्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. तर इथे सगळ्या चकत्या मी एकाच वेळेस घालून घेतेय आणि आपल्याला यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची आहे आणि तिखट घालून घ्यायचं आहे. तर मीठ, तिखट आणि हळद हे आपण टप्प्याटप्प्याने वापरणार आहोत, त्यामुळे बेतानेच वापरायचे. भाजी खात असताना बटाटे हे आळणी लागू नयेत त्यासाठी इथे आपण मीठ आणि तिखट याचा वापर केलेला आहे, म्हणजे बटाट्यांना छान टेस्ट येते. तर छान हे मिक्स करून घ्यायचे आणि बटाटे आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बटाटे आपले शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया. तर इथे मसाला देखील बऱ्यापैकी थंड झालेला आहे. आता हा आपण मिक्सर जारमध्ये घालून घेऊया.
बटाटे एकीकडे आपले शिजायला ठेवलेले आहेत. हवं तर त्या बटाट्यांना तुम्ही झाकणही लावून ठेवू शकता. आता मिक्सर जारमध्ये हे मसाला आपण घालून घेतला की सोबतच यामध्ये आपण जे भिजत ठेवलेले काजू आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर काजू भिजत घालायचे नसतील किंवा तुम्ही विसरला असाल तर जेव्हा आपण कांदा परततो तेव्हा देखील काजू परतून घेतले तरी काही हरकत नाही आहे. आता काजू घालून झाले की झाकण लावायचं आहे आणि गरज वाटली तरच यामध्ये पाणी घालून आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता थोडंसं यामध्ये मी पाणी घालून याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे बटाटे देखील आपले छान असे सॉफ्ट झालेले आहेत. हवं तर तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे. आणि इथे मी तुम्हाला दाखवते की सुरीनी कट केलं की आरामात तो कट होतो, म्हणजे छान असे सॉफ्ट आपले बटाटे शिजलेले आहेत. आता पुढे काय करायचं आहे, आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर शेवटपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, नाहीतर आपण जे वाटण तयार केलं होतं ते तळाला चिटकण्याचे चान्सेस आहेत. आता यामध्ये आपण पुन्हा मसाले ॲड करून घेऊया. मगाशी आपण बटाट्यापुरते मसाले ॲड केले होते, आता आपण ग्रेव्हीनुसार मसाले ॲड करून घेऊया. तिखट घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. छान हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी साधारण 1 वाटी पाणी घालून घेतलंय. छान मिक्स करायचंय आणि भाजी आपल्याला 2-3 मिनटं उकळून घ्यायची आहे. बटाटे बऱ्यापैकी सॉफ्टच आहे, त्यामुळे आपल्याला फक्त 2 ते 3 मिनटंच भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे भाजीला बऱ्यापैकी उकळी आलेली आहे. आता काय करायचंय, सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे आणि 2 चमचे यामध्ये मी टोमॅटो केचप घालून घेतेय. टोमॅटो केचप ऑप्शनल आहे, पण भाजीला छान चटपटीतपणा येतो, त्यामुळे इथे मी टोमॅटो केचप घालून घेतेय. एकदा तुम्ही देखील टोमॅटो केचप घालून भाजी ट्राय करा, खूपच छान टेस्टी आणि चटपटीत होते. तर इथे छान आपण मिक्स करून घ्यायचंय आणि गरमागरम ही भाजी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. तर ही भाजी तुम्ही चपाती, नान, रोटी कशासोबतही खाल्ली तरी खूपच टेस्टी लागते. तर ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि नेहमी नेहमी पनीरचीच भाजी कशाला, तर एकदा या पद्धतीने सणासुदीला स्पेशल भाजी म्हणून ही बटाट्याची भाजी ट्राय करा, सर्वांना नक्की आवडेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि